नवीन सरकारी भरतीसाठी या ठिकाणी न जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. दहावी पास असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. परीक्षा फी शून्य रुपये आहे सर्वांसाठी. याचा अभ्यासक्रम काय आहे, पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, परीक्षा या ठिकाणी कोणत्या पद्धतीने होणार आहे, संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबतच आपण जर समाज कल्याण विभागाचा फॉर्म भरला असेल आणि त्याची जर तयारी तुम्हाला या ठिकाणी करायची असेल तर सर्व एकाच ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे आणि केवळ आणि केवळ दोनशे पंच्याहत्तर रुपयेमध्ये हे उपलब्ध केलेलं आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला संपर्क साधू शकता किंवा डायरेक्ट दोनशे पंच्याहत्तर रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवलं की सर्व कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. पद्धतीने अपकमिंग तलाठी भरतीसाठी सुद्धा उपलब्ध आहे. I C D S मुख्य सेविका यासाठी सुद्धा एकदम टू the point तुमच्यासाठी सर्व कंटेंट उपलब्ध आहे. रेल्वे भरतीसाठी मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून सर्व डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, तर याचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. जसं की आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ही जी जाहिरात आली Government of India Ministry of Defence मार्फत ही जाहिरात आलेली आहे आणि यामध्ये वेगवेगळी पदं आहेत, परंतु प्रत्येक पदाला काही वेगवेगळी पात्रता, काही काहींना अनुभव लागतो आहे, काहींना स्पेशल टेक्निकल आपल्याला पा पात्रता मागितलेलं आहे. परंतु यामध्ये एक असं पद आहे, एम टी एस नावाचं जे पद आहे, मल्टीटास्किंग स्टाफ, ओके, एक शिपाई लेवलचं किंवा असिस्टंट लेवलचं तुम्ही याला पद म्हणू शकता. तर याला कोणतीही पात्रता तुम्हाला मागितली नाही आणि पगार पण चांगली अठरा हजार ते छप्पन हजार एवढी पगार आहे. हे जी एज्युकेशन पात्रता जर आपण बघितली, एज्युकेशन क्वालिफिकेशन, तर केवळ आणि केवळ आपल्याला काय सांगितलेलं आहे, दहावी पास या ठिकाणी मागितलेलं आहे. केवळ आणि केवळ आपल्याला मॅट्रिक्युलेशन मागितलेलं आहे. या एम टी एस पदासाठी जर बघितलं तर फक्त एकच परीक्षा आहे, शंभर गुणांची ही पेपर होणार आहे मित्रांनो, शंभर मार्काचा पेपर असणार आहे. यामध्ये जर बघितलं तर बुद्धिमत्ता आहे, गणित आहे, जी के आहे आणि इंग्लिश आहे. तर हे चार विषयावरती या ठिकाणी तुम्हाला शंभर मार्काचा हा पेपर होणार आहे. जसं की सेंट्रल गव्हर्नमेंटची रिक्रुटमेंट असल्यामुळं हा जो पेपर आहे तो फक्त दोनच भाषेमध्ये होणार आहे, इंग्लिश आणि हिंदी या दोन भाषेमध्ये हा पेपर होणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता पाहिली, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला वयोमर्यादा जर पाहायचं म्हटलं तर या मल्टीटास्किंगसाठी अठरा ते पंचवीस जरी असली तरी आपापल्या कॅटेगरीनुसार यामध्ये अजून सूट दिलेली आहे. जसं की या ठिकाणी जर ओबीसीसाठी बघितलं तर ओबीसीसाठी अजून तीन वर्ष तुम्हाला रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर जर बघितलं एस सी एस टीसाठी बघितलं तर अजून पाच वर्ष या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. म्हणजे आपण ओबीसी असाल तर या ठिकाणी पंचवीस प्लस तीन म्हणजेच या ठिकाणी तुम्ही अगदी अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि जर तुम्ही एस सी एस टी असाल तर तीस वर्षापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. अशा पद्धतीने ही छोटीशी जाहिरात आहे. Ministry of Defence, government government of India, Ministry of डिफेन्सची group सीची सिव्हिलियन पोस्टसाठी ही रिक्रुटमेंट बाकीच्या पण पोस्टसाठी आहे. जर त्यासाठी तुम्ही स्टेनो वगैरे तुमचं टायपिंग झालं असेल किंवा कुकमध्ये तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही बाकीच्यांचा पण विचार करू शकता. परंतु या ठिकाणी एम टी एसबद्दल आपण माहिती दिलेली आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी आपण या ठिकाणी जागा बघू शकतो, S C, S T, O B C, E W S, unreserved यासाठी जर या ठिकाणी एम टी एससाठी जर बघायचं झालं तर टोटल या ठिकाणी जर जागा या ठिकाणी बघितल्या सर्व कॅटेगरीसाठी तुम्हाला दिलेल्या आहेत. टोटल जागा एकोणतीस आहेत. जागा जरी कमी असल्या फॉर्म पण कमीच येत असतात तुलनेने बाकीच्या ज्या मोठ्या मोठ्या staff selection, S S C, C G L, M T S याच्यापेक्षा या जागांसाठी फॉर्म पण या ठिकाणी त्या तुलनेने कमी येत असतात. तर याचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी विचार करू शकता.
ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी भरू शकता. फॉर्म भरण्याची लास्ट डेट जर या ठिकाणी आपण बघितलं तर सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. सात जानेवारीपासून म्हणजे काल परवापासून फॉर्म सुरू झालेला आहे, सहा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. तुम्हाला वाटतं की माझ्या नातेवाईकापर्यंत, मित्रमंडळापर्यंत तुमच्या पाठवायचं आहे तर त्यांनासुद्धा नक्की शेअर करा, करून जेणेकरून त्यांना पण याची अपडेट भेटून जाईल. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ही जी काही पी डी एफ आहे मी आपल्या EXAMwadi Telegram चॅनलवरती टाकत आहे, तिथून तुम्ही ही पी डी एफ पण डाउनलोड करू शकता. लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.